मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक कथा सांगणार आहे. आटपाट नगर होतं. या आटपाट नगरात एक राजा होता आणि या राजाचा एक मंत्री होता. या मंत्र्याला प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार करायची सवय लागलेली असते. या मंत्र्याकडे सुरुवातीला अन्न पुरवठा विभाग होता. तेव्हा हा मंत्री लोकांना वाटल्या जाणाऱ्या अन्नधान्यामध्ये भ्रष्टाचार करत होता असे आरोप झाले. एकदा तर या मंत्र्याकडे गृह मंत्रालयाची जबाबदारी देखील आली, पण वसुलीची सवय काही केल्या जात नव्हती. सुरुवातीला काही लाखांमध्ये वसुली सुरू केल्याचा आरोप झाला आणि नंतर मात्र या मंत्र्यांची हिंमत वाढत गेली आणि या मंत्र्यानं महिन्याला तब्बल 100 कोटी रुपये वसुलीचं टार्गेट दिलं. आता या मंत्र्यांची वसुलीची खोड कशी घालावी असा प्रश्न सगळ्यांसमोर पडला होता. म्हणून एक शक्कल लढवली गेली. या मंत्र्याला समुद्राच्या लाटा मोजण्याचं काम दिलं. आता लाटा मोजण्यामध्ये मंत्री काय भ्रष्टाचार करणार असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. काही दिवस लाटा मोजायचं काम सुरू झालं. मंत्री रोज समुद्राच्या काठावर जायचा आणि लाटा मोजायचा. लाटा मोजताना आजूबाजूच्या गावातील लोक त्या मंत्र्याकडे यायचे आणि विचारायचे की तुम्ही लाटा का मोजताय? त्यावर मंत्री म्हणाला, समुद्र खवळलेला आहे, लाटांचं प्रमाण देखील वाढण्याची शक्यता आहे. जर का या लाटा वाढल्या तर तुमच्या गावाचं स्थलांतरण करावं लागेल, गावाचं स्थलांतर होईल. मंत्र्यांचं हे उत्तर ऐकून गावकरी मात्र पुरते घाबरून गेले आणि ते मंत्र्याला म्हणू लागले की यावर काही उपाय आहे का? त्यावर मंत्री म्हणाला, समुद्रात सध्या रोज 500 लाटा येत आहेत. जर तुम्ही मला पैसे दिले तर मी 500च्या ऐवजी रोज फक्त 100 लाटांची नोंद करील, त्यामुळे तुमच्या गावाचं स्थलांतर होणार नाही. आणि अशा प्रकारे तिथेही मंत्र्याच्या भ्रष्ट कारभाराला सुरुवात होते. काही लोकांची सवय कुठेही नेऊन ठेवलं तर अजिबात जात नाही. तुम्हाला ही गोष्ट सांगण्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सुरू केलेला कांगावा. खरं तर मंत्री असताना अनिल देशमुख यांच्यावर 100 कोटी रुपयाच्या वसुलीचं टार्गेट दिल्याचा आरोप झाला. हे आरोप कुठल्या राजकीय पक्षांनी केले नव्हते, तर तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी एक पत्र लिहून लेटर बॉम्ब टाकला होता. एका गृहमंत्र्यावर एका पोलीस अधिकाऱ्यांकडनं 100 कोटी वसुलीचा आरोप जगाच्या इतिहासात पहिल्यांदा झाला असावा.
एवढंच नाही तर सचिन वाझे देखील अनिल देशमुख हे आपल्या PA मार्फत पैसे वसूल करत होते असा गंभीर आरोप सचिन वाझेंनी केलाय. परंतु सध्या हा सचिन वाझे महाविकास आघाडीच्या लोकांना अप्रिय झालाय. कालपर्यंत वाझे म्हणजे काय लादेन आहे का असं म्हणणारे लोक उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा अनिल देशमुख असतील, ते आता वाझे काय हरिश्चंद्र आहे का असा प्रश्न विचारतायत. आता तर अनिल देशमुखांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर देखील आरोप करायला सुरुवात केली. खरं तर ज्यांचा इतिहासच वसुलीचा आहे त्यांना देवेंद्रजींवर टीका करण्याचा अजिबात अधिकार नाही. तुमच्या 2.5 वर्षाच्या वसुलीचा इतिहास जनता जनार्दन विसरलेली नाही आणि आम्ही ते विसरू देणारही नाही. देशमुख साहेब, तुम्ही कितीही आरोप करा, सत्य लोकांच्या समोर आहे आणि सत्य लोकांनी स्वीकारलेलं आहे. जाता जाता फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे, औरों के ख़यालात की लेते हो तलाशी, औरों के ख़यालात की लेते हैं तलाशी और अपने गिरेबान में झाँका नहीं जाता. हे वागणं बरं नवं. 100 कोटी वसुलीचा आरोप तुमच्यावर आहे आणि या प्रकरणामध्ये देवेंद्रजींवर चुकीची टीका करण्याचा अधिकार तुम्हाला अजिबात नाही. खूप खूप धन्यवाद.